नमस्कार, मी पुष्पा, पुष्पा's खमंग किचनमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत तोंडात टाकताच विरघळणारे रव्याचे लाडू, एक परंपरागत घरगुती मराठमोळी रेसिपी जी बनवायला अतिशय सोपी, झटपट आणि खूपच चविष्ट आहे. ही रेसिपी फक्त सणासुदीच नाही तर एक स्वीट स्नॅक, खमंग नाश्त्यासाठी, मुलांना फास्ट फूडला एक हेल्दी पर्याय आहे. या व्हिडिओत मी तुम्हाला रव्याचे लाडू बनवण्याची स्टेप बाय स्टेप पद्धत, परफेक्ट साखरेचा पाक आणि खमंग सुगंधासाठी खास टिप्स देणार आहे. बनवायला फक्त 10-15 मिनिटं लागतील आणि तुमचे लाडू तयार. यासाठी लागणाऱ्या साहित्याची लिस्ट पुढे दिली आहे, ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा कृतीसह पाहायला मिळेल. 2 वाट्या रवा घेतलाय, 1 वाटी साखर घेतलाय, अर्धी वाटी तूप घेतलंय, पातळ करून घेतलंय. हे ड्रायफ्रूट आहे, हे तुमच्या इच्छेनुसार तुम्ही घेऊ शकता. आणि जायफळ वेलदोड्याची पूड आहे आणि चवीपुरतं मीठ. गॅसवर एक जाडबुडाची कढई तापायला ठेवली आहे. या कढईमध्ये आपण पातळ केलेले तूप पाववाटी टाकून घ्यायचे आहे. यात आपण घेतलेले सर्व 2 वाटी रवा या तुपात टाकायचा आहे. रव्याच्या लाडूसाठी रवा हा तुपात खमंग भाजायलाच पाहिजे, तरच त्याची चव खुमासदार होते. कढई छान तापल्या, यात रवा चमच्याच्या साहाय्याने हलवत राहायचे आहे. रवा छान भाजण्यासाठी त्याला सतत हलवत ठेवत या ठिकाणी थोडंही दुर्लक्ष होऊन द्यायचं नाही, गॅस मध्यमच ठेवायचा. आता यात आपण घेतलेले सर्व ड्रायफ्रूट तुकडे करून घालायचे. याचबरोबर जायफळ व वेलदोड्याची पूड ती सुद्धा लगेचच घालायची. लाडूला ड्रायफ्रूटमुळेच एक छान क्रंची टेस्ट व जायफळ वेलदोड्यामुळे खुमासदार सुगंधी टेस्ट येते. ड्रायफ्रूट तुमच्या आवडीनुसार कोणतेही आणि कितीही तुम्ही घालू शकता. हे या रव्यासोबत खमंग भाजले जायचे आहे. किती छान सुगंध सुटलाय. आता यामध्ये उरलेले तूप घालून रवा, ड्रायफ्रूट हे अजून सतत हलवत ठेवायचे आहे. खमंग सुवास येऊ लागलाय. आता ही कढई खाली उतरून घेऊ. रवा छान भाजला गेलाय. आता गॅसवर एका पातेल्यात आपण घेतलेली 1 वाटी साखर यात ओतून लगेच यामध्ये साखर बुडेल इतकं पाणी घालूया. 1 चमचा तूप घालायचं. यामुळे साखरेचा पाक क्रिस्टलाइज होत नाही आणि चमकदार दिसतो. पाक हा एकतारी व्हायला हवा. हे पहा, 2 बोटात अशी पाकाची एक तार दिसते. आपला पाक हा योग्य झाला आहे. कढईतील रव्याच्या मिश्रणावर पाक ओतून घ्यायचा. चमच्याने हे मिश्रण हलवत आता यात जायफळ वेलदोड्याची पूड टाकू, बेदाणे टाकून घेऊ. त्या पाठोपाठ चवीनुसार मीठ घालून घेऊ. पाक घातल्यामुळे हे मिश्रण पातळ वाटते, पण रवा पाकाला शोषून घेतल्यामुळे हे घट्ट होऊ शकतं. म्हणून चमच्याने छान एकजीव करून थोडा वेळ ठेवून त्याला अंदाजे अर्धा तास झाकून ठेवायचं आहे.
चला आता अर्धा तास झालाय, झाकण काढून घेऊन पहा. खूपच छान मिश्रण घट्ट दिसतंय. चमच्यानं पुन्हा याला सर्व बाजूने हलवून घेऊया. चला तर आता यापासून आपण लाडू बनवायला घेऊ. बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हाताने यातील एक गोळा घेऊन याचा लाडू तयार करायला सुरुवात करू. खूपच छान व लगेचच लाडूचा आकार येऊ लागलाय. हे लाडू आपल्याला किती सहजपणे बांधता येत आहेत बघू. अशाच तऱ्हेने आपल्याला सर्व लाडू करून घ्यायचे आहेत. वेलदोडे, जायफळ, तूप यांच्या कॉम्बिनेशनने ह्या लाडूला खूपच सुंदर सुवास येऊ लागलाय. तसेच याची मस्त अशी चमक आली आहे. ड्रायफ्रूटमुळे हा लाडू एक चविष्ट, खमंग, स्वादिष्ट आणि हेल्दी झाला आहे. कसे वाटले तुम्हाला रव्याचे लाडू? खमंग, मऊ आणि तोंडात विरघळणारे, बरोबर ना? ही रेसिपी तुम्ही ट्राय केली तर कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचे पुष्पाज खमंग किचनच्या आणखीन अशा खमंग रेसिपीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया एक नवीन रेसिपीसह. धन्यवाद.